शहर मात्र गोळीबाराने पुन्हा एकदा हादरला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पाटोदा तालुक्यातील चिखली गावात ही धक्कादायक घटना घडली. विशेष म्हणजे सध्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे. आचारसंहिता लागू होऊन 2 दिवस होत नाहीत तोपर्यंत जिल्ह्यामध्ये गोळीबाराच्या घटना घडल्या आहेत. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देखील देण्यात आली आहे. घटनेबाबत अधिक अशी माहिती की बीडच्या पाटोदा तालुक्यातील चिखली गावात जुन्या वादातून ही धक्कादायक घटना घडली. या गोळीबारामध्ये दोघेजण जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी बीड शहरातील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आला आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देखील देण्यात आली आहे.